नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त जयहिंद शैक्षणिक संस्थेतर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन. नेताजी सुभाषचंद्र बोस व भारत माते प्रतिमा चित्ररथाचं संपूर्ण शहरातून रॅली संपन्न. सकाळी 8 वाजता जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील रॅलीला सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस सर्वप्रथम संस्थेचे चेअरमन आबासाहेब विजय पितांबर पाटील व संचालक मंडळ यांच्या हस्ते विद्यालयातील नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच नानासाहेब झेडबी पाटील यांच्या समाधीवर पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. जयहिंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणापासून रॅलीला सुरुवात झाली. सदर रॅली ही जयहिंद चौक, चुडामणी बंगला, लहान पूल मार्गे शिवतीर्थ, झाशी राणी पुतळा, महाराणा प्रताप पुतळा, सुभाष चौक या ठिकाणी या रॅली मार्गस्थ झाली. यावेळेस सुभाष चौक या ठिकाणी जाऊन नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. तदनंतर तेथून छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झेडपी पाटील महाविद्यालयातील प्रांगणात संस्थेच्या विविध शाखांच्या विद्यार्थिनींनी बसवलेले प्रबोधनात्मक पथनाट्य, लेझिम नृत्य व देशभक्तीपर गीते व विविध कलाविष्कारांचं सादरीकरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्याच ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी जयहिंद शैक्षणिक संस्थेचे चेअरमन आबासाहेब विजय पितांबर पाटील, उपाध्यक्ष शेखरजी पाटील, मानद सचिव शरदजी बच्छाव सर तसेच संचालक मंडळ, जयहिंद शैक्षणिक संस्थेचे सर्व विद्याशाखांचे प्रमुख पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
माझं संविधान. चला तर मग सुरू करूया.
थांब, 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 थांब. कुठे चालले एवढा घाई?
का थांबवलंस मला? मला माझ्या मित्राच्या वाढदिवसाला जायचंय, मला घाई आहे.
मित्राच्या वाढदिवसासाठी एवढा घाई, ते पण सिग्नल तोडून?
ओ सर, फक्त सिग्नलच तोडलंय, कोणाला उडवलं नाही.
मग काय कोणाला अडवायची वाट बघायची का? चल, लायसन्स काढ.
लायसन्स आणि माझं? सर, तुम्हाला माहित आहे का मी कोणाचा मुलगा आहे?
कोणाचा मुलगा?
मी या जिल्ह्याचा एसपीचा मुलगा आहे.
मग तर आता तुला डबल फाईन बसणार.
का?
कारण मुलगा मुख्यमंत्र्याचा असेल का एसपीचा, माझ्यासाठी सर्व समानच आहे.
हो हो, समानच आहे. हो हो, समानच आहे.
थांबा, थांबा, थांबा. तुम्हाला पुढे जाताच येणार नाही, कारण मी तुमची वाट अडवली.
तू कोण माझी वाट अडवणारा?
मी गोंड्या, पेंड्याचा मित्र.
कोण पेंड्या?
तू पेंड्याला ओळखत नाही? पेंड्या, इकडे रे.
काय रे गोंड्या?
आई पोर तुला ओळखत नाही.
आई पोर आणि मला ओळखत नाही? ते सोडा, मला.
का अडवलंय?
कारण या पेंड्याला तुझ्या मला खेळायचं आहे.
अरे,
तुझी इतकी हिंमत, माझ्या मित्राला मारलं?
हो, मी मारू शकते. IPC section 355 नुसार मला त्रास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी शिक्षा देऊ शकते. हा अधिकार मला माझ्या संविधानाने दिला आहे.
सिर्फ बोलते ही रहोगे या कुछ कहोगे भी? हमने आजादी के बाद बहुत कुछ पाया है, जानना चाहोगे तो सुनो. हम हमेशा कामयाबी को छूते आए हैं और छूते रहेंगे.
शैक्षणिक ट्रस्ट संचालित सर्व शाखांचा 23 जानेवारी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त महारॅलीचं आयोजन करण्यात येते. याही वर्षी मोठ्या प्रमाणावर नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये जैन हायस्कूल यांनी लेझीम व टिपरी हे नृत्य सादर करत आहेत. छत्रपती राजे संभाजी विद्यालयाच्या माध्यमातून लाठी नावाचा एक नृत्य आहे, ते ते सादर करत आहेत. नवीन शैक्षणिक धोरणावर आधारित इंग्लिश मीडियम स्कूल यांनी एक पथनाट्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संविधानावर आधारित कुंभार गुरुजी यांनी नृत्य सादर केलेले, नाटिका सादर केलेली आहे. तसंच जयहिंद सिनियर कॉलेज यांनी सर्व धर्म समभाव या आधारावर एक छोटीशी एकांकिका नाटिका सादर केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर उत्साहाने मुलं, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे नेहमीच मार्गदर्शन करणारे संचालक मंडळ आमच्या समवेत आहे आणि आतापर्यंत रॅली आमची सुभाष पुतळ्यापर्यंत पोहोचलेली आहे.
धुळे येथील नामांकित जैन शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिक्षण महर्षी कर्मयोगी नानासाहेब झेडगे पाटील हे स्वतः स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांचं नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर नितांत आदर आणि प्रेम होतं. म्हणून त्यांनी सुभाषबाबूंच्या जीवनाचा अभ्यास करून त्यांच्या नावाने या धुळे जिल्ह्यामध्ये धुळे या मध्यवर्ती ठिकाणी जैन शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि जैनचा हा शब्दसुद्धा त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या कार्यातच तो घेतलेला आहे. आणि या सुभाषबाबूंच्या ज्योत ही तेवत राहावी म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या दर जयंती दिनी म्हणजे 23 जानेवारी दरवर्षी येत असते. दरवर्षी या जैन शिक्षण संस्थेमार्फत या संपूर्ण धुळे शहरामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात येत असतं. आणि या जैन शिक्षण संस्थेच्या जेवढ्या शाखा आहेत, सर्व शाखातले विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व सहभाग घेत असतात. आणि विशेष म्हणजे आमच्या जैन शिक्षण संस्थेचे सन्माननीय संचालक मंडळ हे नानासाहेबांचा वारसा पुढं चालवत आहेत. आज जे संचालक मंडळ आहे, त्या संचालक मंडळातील अध्यक्ष आबासाहेब विजयजी पितांबर पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब चंद्रशेखरजी पाटील, मानद सचिव नानासाहेब बच्छाव आणि संपूर्ण सन्मानित संचालक मंडळ या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांसोबत सहभागी झालेला आहे. आणि धुळ्यामध्ये लागले तर जैन काहीतरी आहे असं या 23 जानेवारीला दिसत असतं. धन्यवाद.